सर्वप्रथम मी या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्याचं कारण म्हणजे आपल्याला सर्वांना माहीतच आहे की परवा 30 तारखेला पुणे येथे ओबीसीचा संघर्ष योद्धा म्होरक्या प्राध्यापक लक्ष्मणराजे हाके साहेब यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी शुक्रवारी म्हणजे 4 तारखेला विभागीय कार्यालयावर निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे. प्राध्यापक लक्ष्मणराव हाके साहेब यांनी व त्यांचे साथीदार नवनाथ आबा वाघमारे यांनी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी एक महाराष्ट्रामध्ये चळवळ तयार केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्यांना जातीच्या रचनेचं, सामाजिक रचनेचं व आरक्षणाबाबतचं पूर्ण ज्ञान असलेले एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून प्राध्यापक लक्ष्मणराव हाके साहेब आहेत. मराठा समाजाने ओबीसी आरक्षणातून आरक्षण देण्याची मागणी केली असताना ते कसं बेकायदेशीर आहे किंवा ओबीसी आरक्षणातून त्यांना कसं देता येत नाही याची अतिशय कायदेशीर मुद्देसूद मांडणी ते गेल्या मागील काळामध्ये सातत्याने करत आहेत. त्यामुळे काही बिथरलेल्या समाजकंटकांनी त्यांच्यावर कालचा हा प्राणघातक हल्ला केलेला आहे. त्या अनुषंगानेच हा परवाचा निषेध मोर्चा या कंधारमध्ये आयोजित केलेला आहे.
कोण कोण सहभागी होणार आहेत ते सांगा.
या मोर्चामध्ये लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सर्व पक्षीय ओबीसी नेतेही या निषेध मोर्चामध्ये उपस्थित राहावे असे मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
आम्हाला ओढत ओढत खबर अशी आली की बाबा पोलीस स्टेशननं आपल्या मोर्चाची परवानगी फेटाळली आहे.
नाही, अद्यापर्यंत आम्हाला तसं फेटाळलेल्याचं कोणतंही पत्र आम्हाला मिळालेलं नाही.
या निषेध मोर्चासाठी आपण सुरुवात कुठून करणार आहे आणि निषेध मोर्चामध्ये साधारणतः ओबीसी समर्थक, लक्ष्मण हाकेवर प्रेम करणारे किती समर्थक या मोर्चामध्ये सहभागी होतील आणि
या निषेध मोर्चाची सुरुवात ही माईच्या मंदिरापासून विभागीय कार्यालय कंधार इथेपर्यंत होणार आहे आणि या मोर्चामध्ये लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील ओबीसी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
दोन समाजामध्ये तणाव होणार नाही अशा पद्धतीची काय व्यूहरचना आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना, उत्साही कार्यकर्त्यांना आपण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काय आवाहन करणार आहात?
नाही, हा जो निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये असे हल्ले ओबीसी समाजावर होऊ नये, त्याला कुठंतरी आळा बसावा आणि झालेल्या चुकीच्या कृत्याचा निषेध करणे हे ओबीसी बांधवाचं कर्तव्य आहे आणि हे शांततेमध्ये निषेध मोर्चा होणार आहे. दोन समाजामध्ये ते निर्माण होण्याचे असं कोणतंही कृत्य होणार नाही.
आपण जिल्हा परिषदेमध्ये सभागृहामध्ये जिल्हा परिषद सदस्य काँग्रेस पक्षाकडून म्हणून आपण काम केलेलं आहे. इतर समाजाचेही त्या ठिकाणी नेते कार्यकर्त्यातही आपण वावर झालेला आहे. पण जो आज हाकेवर नेत्या ओबीसी नेत्यावर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याकडे युवा कार्यकर्ता म्हणून आपण कसं बघता?
नाही, आपल्याला माहित आहे की मी भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेलो होतो आणि सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन मी काम केलेलं आहे. आज ओबीसी बांधवावर झालेल्या हल्ल्यामुळे निषेध मोर्चा असा नाही, एक वाईट प्रवृत्तीने केलेल्या हल्ल्याला कुठेतरी आळा बसावा यासाठी हा निषेध मोर्चा ठेवलेला आहे. आज लक्ष्मणराव हाके साहेब हे ओबीसीचे नेतृत्व करत आहेत, म्हणून ओबीसी समाजाचं काहीतरी दायित्व आहे की त्यांच्या मागे सर्व समाज त्यांच्या पाठीमागे उभा टाकलेला आहे, त्यांनी खचून जाऊ नये आणि ज्या उद्देशाने ते या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी बाहेर पडलेले आहेत तो लढा त्यांचा निरंतर पुढे तसाच चालू राहावा आणि त्यांना आम्ही सोबत आहोत हे दाखवण्यासाठीचा उद्याचा मोर्चा ठेवण्यात आलेला आहे.
या पत्रकार परिषदेसाठी बाकीचे जे ओबीसी नेते आहेत मराठा समाज, त्यांना तुम्ही असं विनंती केलं?
नाही, आता आपल्याला माहित आहे की परवाच हा हल्ला झालेला आहे आणि मी सर्वांना आवाहन केलेलं आहे की सर्व पक्षीय ओबीसी जे नेते आहेत त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे आणि मी सर्वांना त्याचं निमंत्रण देणार आहे, देत आहे.
आज पत्रकार परिषद घेतली म्हणजे त्यांना माहिती नव्हतं का? आता संजय पवार सर तुमच्या सोबत राहतात ते या ठिकाणी.
नाही नाही, संजय पवार असतील किंवा गजानन सावकार असतील ते मुंबईला आहेत आणि त्यांनी उद्याच्या मोर्चामध्ये दोघं पण सामील होणार आहेत.
म्हणजे बाकीचे राजकीय नेते पण येणार आहेत का?
आम्ही ओबीसीचे मंडळी जरी वेगवेगळ्या पक्षामध्ये असेल तर आमच्यामध्ये समन्वय अतिशय चांगला आहे आणि सर्व समन्वयाने उद्याचा मोर्चा होत आहे.
नांदेड जिल्ह्यात ओबीसी समाज कुठल्याही तालुक्यावर सक्रिय दिसत नाही, लोहा कंधारमध्ये सक्रिय दिसते. यामागचं नेमकं कारण काय आहे?
नाही, असं नाही. आपण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती जर पाहिली तर सगळ्याच ठिकाणी ओबीसी समाज जागृत झालेला आहे, कारण येणाऱ्या ओबीसीचा काळ हे अंधकारमय त्या ओबीसी बांधवाला दिसून येत आहे. कारण यावेळेस जर ओबीसी बांधवाने जर लढा दिला नाही तर त्यांचा येणारा काळ किंवा त्यांच्या मुलाचा काळ हा अतिशय काळोख अंधकारमय होणार आहे. कारण आज जर आपण पाहिलं, प्रत्येकाला आपल्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी असतच असते. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये ओबीसीतून आरक्षण जर इतर समाजाला मिळालं तर त्यांना उद्या शिक्षणामध्ये वाटा मिळणार नाही, राजकीय वाटा मिळणार नाही. त्यामुळे जागृती ओबीसी समाजामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे.
आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
ज्या समाजकंटकांनी हा हल्ला केलेला आहे त्यांना तात्काळ अटक करून कठोरातली कठोर शिक्षा द्यावी ही मुख्य मागणी या निषेध मोर्चाची राहणार आहे. मी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील सर्व ओबीसी बांधवांना तसेच जे या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये चळवळ काय असते दाखवून देणाऱ्या बौद्ध समाज, मातंग समाज व इतर आरक्षणाबाबत असलेल्या पीडित समाजांना मी आव्हान करतो की उद्याच्या या निषेध मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने आपण सामील व्हावं असे त्यांना आवाहन करून मी त्यांना विनंती करतो.